प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आपला तो दीड दमडीचा युपीचा भैया निशिकांत दुबे हा माणूस जेव्हा कधी तोंड उघड उघडतो तेव्हा फक्त हा गरळ आणि गटर सोकतो. याच्या तोंडातून चांगले शब्द कधी बाहेर येत नाही. हा नेहमी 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 गटारच ओकतो. आताही त्याने बोलताना अतिशय संतापजनक वाक्य केलंय, वाक्य वापरलंय की मराठी लोकांना आम्ही पटक पटक के मारेगा, मराठी माणसांना आम्ही पटकून पटकून मारू. लायसन काढलंय, बापानं लायसन काढून दिलंय मराठी माणसांना पटकून पटकून मारायला, आणि मराठी माणसं तुला सोडतील असं तुला वाटतंय? काय काय चाललंय कुठं आपण? मराठी भाषे मराठी भाषेच्या मराठी लोकांना जर त्या आपल्या भाषेबद्दल प्रेम असेल, बिघडलं कुठं? आम्ही काही तुमच्या भाषेच्या विरोधात बोलत नाही, फक्त आमच्यावरती सक्ती लादू नका एवढं आमचं म्हणणं आहे. मग त्याच्यामध्ये मराठी माणसांना आम्ही पटकून पटकून मारून हा शब्द का? अरे महाराष्ट्रामध्ये तुम्ही येताय, पोटं भरताय, मुंबईमध्ये राहून तुम्ही पोटं भरताय, खाताय आणि मांस दाखवताय मराठी माणसांना मारण्याचा. हा हा जो कोणी आहे निशिकांत दुबे, हा भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे. याने हे वक्तव्य केलेलं आहे, विषारी वक्तव्य याने केलंय. माणसा माणसांमध्ये आता भाषा भाषांमध्ये नफरत निर्माण करण्याचं वक्तव्य त्याने निर्माण केले केलंय. अशा या नफरतखोर द्वेषखोर निशिकांत दुबेवर भारतीय जनता पक्ष काही कारवाई करणार आहे की नाही, त्याला ताकीद देणार आहे की नाही? केंद्रातले सोडा, आमच्या महाराष्ट्रातले तरी त्याच्या विरोधात काही बोलणार आहेत का नाही? महाराष्ट्राच्या जीवावरती मोठं व्हायचं मराठ आणि त्याच महाराष्ट्रातल्या लोकांना पटकून पटकून मारायचं, मारायची धमकी द्यायची, कुठवर कुठवर सहन करायचं आम्ही? हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. नेभट नाही, नामर्द नाही काही ऐकून घ्यायला, काही खपून घ्यायला. निशिकांत दुबे सारखे जे विषारी साप भारतीय जनता पक्षाने पाळलेले आहे, आवर घाला त्यांना, शब्दांना आवर घाला. मराठी माणूस जितका सहनशील आहे तितका तो अटकेपार झेंडे रोवणारा देखील आहे. लक्षात घ्या, पराक्रमाच्या मनगटावर आम्ही दिल्लीला देखील पादाक्रांत केलेली माणसं आहोत. कोणाच्या ओंजळीनं पाणी पिणारी माणसं नाही आम्ही. मराठी माणूस हा ओतप्रोत स्वाभिमानी आहे. आम्हाला सगळेच प्यारे आहेत. आम्हाला हिंदी भाषिकही प्यारे आहे, आम्हाला तमिळ भाषिकही प्यारे आहे, आम्हाला पंजाबी भाषिकही प्यारे आहे, आम्हाला उर्दू भाषिकही प्यारे आहेत. हे सगळे आमचे बांधव आहेत. भारतामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भाषिक हा आमचा बांधव आहे. जो स्वतःला भारतीय मानतो तो प्रत्येक भारतीय आमचा ना बांधव आहे. परं परंतु आमच्यावर कोणत्याही प्रकारची सक्ती नको आणि ती कोणाही वरती, महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्येच नव्हे तर गुजरातमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, दक्षिण भारतामध्ये ती कोणावरही भाषिक सक्ती लादता कामा नये हे आमचं मत आहे. आम्ही भारतीय गुणागोविंदाने नांदत असताना हे कोणतरी दीड दमडीचे लोक आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतील, भाषेवरून आमच्या लोकांना धमक्या देत असतील तर ते आम्ही सहन करणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाने अशा या निशिकांत दुबेसारख्या दीड दमडीच्या लोकांना जे गरळ ओकतायत, विष ओकतायत, अशा लोकांना वेळीच आवर घालावा, त्यांच्यावरती पक्षांतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. जय भीम, जय भारत, जय संविधान. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.